नमस्कार. आजचा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे म्हणून मी थोडा आडवा बनवतोय. बरं, मी काल Taj Story नावाचा जो सिनेमा आहे तो बघून आलो. तर मला काही हिंदू, मुस्लिम किंवा कुठची पार्टी किंवा काही हे ह्यात मी कधी कोणाची बाजू घेऊन बोलत नाही. जे असेल ते त्यांचं त्यांचं त्यांच्याकडे राहू दे. माझा मुद्दा वेगळा आहे. चित्रपटात एक वेगळा मुद्दा मांडला गेला आहे. एज्युकेशन सिस्टीममध्ये इतिहास शिकवला जातो तो तोडून मोडून असं शिकवला जातो, ज्यावर ते भाष्य होतं की ताज स्टोरीचा इतिहास तुम्ही जो ताजबद्दलचा, ताजमहालाबद्दलचा इतिहास चुकीचा का शिकवताय, ओव्हरऑलच इतिहास का चुकवताय, यावर ते भाष्य होतं. आणि हे काही अंशी मलाही पटतंय. म्हणजे बघा, असं नाही की फक्त ताज, ओव्हरऑल इतिहास आपला आहे. इतिहास असू दे किंवा मग आपलं मायथॉलॉजी असू दे, बऱ्याच अंशी तोडून मोडूनच शिकवले तसं माझं वैयक्तिक मत आहे. याचं मी एक लहानसं उदाहरण देऊन तुम्हाला सांगू शकतो की मला का पटतं ते. कारण बरेच लेखक इतिहास लिहितात किंवा मायथॉलॉजी लिहितात आणि प्रत्येकजण आपल्या अनुषंगाने त्यांना काय वाटतं, बरीच पुस्तकं वाचून ते त्यांचं त्यांचं मत असतं आणि प्रत्येकाने वेगळं काहीतरी लिहून ठेवलं आहे. तुम्ही अगदी मायथॉलॉजी बघितलात तरी महाभारत काही लोकांनी प्रत्येकाने आपल्याला वाटतं ते वेगळं लिहून ठेवलं आहे. रामायणाबद्दल वेगवेगळ्या लेखकांनी वेगवेगळं लिहून ठेवलं आहे. मग खरं कोणाचं मानायचं हा एक मुद्दा येतो. तर मला जाणवलेला एक लहानसा पॉईंट सांगतो इतिहासातला. आझाद हिंद सेनेचा इतिहास आपल्याला शिकवताना नेहमी इतिहासाच्या पुस्तकात एक लहानसा एक फोटो असायचा, ज्यात आझाद हिंद सेनेचा तो फोटो असायचा, सुभाषचंद्र बोस असायचे, बाकीची सेना असायची. बऱ्याच लोकांना माहीत पण नसेल, Dr. Laxmi Sehgal किंवा कॅप्टन लक्ष्मी सेहगल त्या फोटोत होत्या. त्यांचं नावही लोकांना माहीत नसेल. डेफिनेटली बऱ्याच लोकांना माहीत नसेल, लिहून देतो. काही अगदी इतिहासाची आवड असणारे हे करतील, त्यांना माहीत असेल मे बी. तर रिसेंटली महानायक नावाचं मोठी कादंबरी आहे, ती वाचताना विश्वास पाटलांची मला असं लक्षात आलं की Dr. Laxmi Sehgal ज्या आम्हाला इतिहास म्हणून शिकवला गेला त्या आत्ताशी म्हणजे 2012पर्यंत, 23 जुलै 2012पर्यंत हयात होत्या. आत्ता 24 ऑक्टोबरला त्यांचा जन्मदिवस होता. 24 ऑक्टोबर 1914 ते 23 जुलै 2012 हे त्यांचं लाईफ. आणि आम्हाला इतिहास शिकवला होता तो साधारण 95-96च्या आसपास असेल आझाद हिंद सेनेबद्दल. आता एक्झॅक्ट डेट माझ्या लक्षात नाही. तर इतिहास शिकवताना फोटोतील व्यक्ती कॅप्टन लक्ष्मी सहगल या हयात आहेत हे आम्हाला शिकवलं गेलंच नाही. हा आमच्या पिढीचा मेजर लॉस आहे. किंवा ज्यांनी ज्यांनी इतिहास आझाद हिंद सेनेचा इतिहास शिकले त्यांचा मेजर लॉस आहे. कोणीही मला म्हणजे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात जे लोक होते, शेजारी पाजारी असेल, फ्रेंड सर्कल किंवा नातेवाईक, ते वगळता इतर भारतीय लोकांना कितपत माहीत असेल की आझाद हिंद सेनेतली एखादी व्यक्ती आजपर्यंत हयात आहे? मी तर 1995ची गोष्ट करतोय, त्या 2012पर्यंत हयात होत्या आणि तोपर्यंत आपल्याला माहीत नसावं. हा मेजर लॉस आहे. एज्युकेशन सिस्टीमने त्यांची जबाबदारी होती की ते लोकांपर्यंत पोचवावं की आपण अभ्यासक्रमात एखाद्या व्यक्तीबद्दल काहीतरी लिहितोय किंवा तिच्या कार्यकालाबद्दल लिहितोय, तर ती व्यक्ती इतिहास नसून ती व्यक्ती आजही हयात आहे हे त्यांनी आम्हाला शिकवायला पाहिजे होतं, जे शिकवलं गेलं नाही. हे किती मोठा लॉस असेल. आपल्याला काही शिकवतायत, azad hind sena होऊन गेली स्वातंत्र्यपूर्व काळात आणि झालं, संपलं. तर नाही, असं नसतं. तर मुद्दा हा आहे की जो ताज स्टोरीमध्ये मुद्दा मांडला की शिकवताना इतिहास चुकीचा शिकवू नका, जे आहे ते फॅक्ट शिकवा, हा मुद्दा. आणि हा मुद्दा मला पटलेला आहे. बाकी मी ताज स्टोरीबद्दल भाष्य करत नाही आहे. जे काही आहे, विद्यार्थ्यांना खरा इतिहास आपला किंवा खरी मायथॉलॉजी कळू दे, एवढाच माझा मुद्दा आहे. नाहीतर ते आमच्या सिरियलसारखं फिक्शन म्हणून टाकतायत लेखक किंवा इतिहासकार, हे पटत नाही. तर जे इतिहासाचा अभ्यासक्रम ठरवतात, जो ताज स्टोरीमध्ये मुद्दा मांडलाय, तर ते अभ्यासक्रम शिकवणाऱ्यांनी खूप विचार करून शिकवत जा, एवढीच माझी नम्र विनंती आहे. बस.